झाली का भांडी घासून?
झाली.
भीमा आता आला.
तुम्हाला भेटायला आला असतील.
लय दिवसानं आला. राम राम.
राम राम भाऊ, राम राम.
काय चालाय आता? कुठं शेळ्या बिळ्या कुठं नेतोय?
शेळ्या वरच्या रानाला जात्यात, पण आज किरल्याला जायचे का नाही आखाड्याला, तेव्हा म्हणला येवा हा येतोय का नाही जोडीदार, म्हणून आलो मी तुझ्या आज.
मग कसा? राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. लय दिवसानं आज भीमा आता बसायला आलाय. चला थोड्याशा गप्पा करू, कारण ते जुनं पैलवान होतं आणि त्यांचा काळ कसा गेला, त्यांचा पैलवानकीचा काळ कसा गेला, ते कशी मेहनत करायचं, हे आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही थोडक्यात चर्चा करणार आहेत.
मला हा हा तर थार तीन माईक राहतात, तीन जणांना लावायचं.
तर चला आता थेट आपण भीमा आणि आम्ही बसतोय गप्पा मारायला.
कॉमेडी काढायची असेल तर.
मग शेळ्या बिळ्या चारून आणल्या?
शेळ्या सारून बांधल्या आणि दुपारावरून त्या वहिनीला सांगितलं, भाऊ म्हणला तू जाय आणि मला आकड्याला जायचे.
हां. मग आखाड्याला आता म्हणतो पोराची गाडी, तर मग त्या कुस्ती खेळतात ना ते.
हा पोराची गाडी आहे ना, मग पोर तयार केला, आता नवीन तयार केला मी.
कुठं जातोय काही
राजुरा तालमीमध्ये नरके सरांची तालीम आहे ना तिकडे.
तालमीमध्ये? तिथं ना राजूला.
हा तिकडे लावतोय आता.
आणि मग फी काय घेते ती?
नाही फी बी नाही सांगितली त्यांना, अजून घेतली नाही बुवा. हे नाही नसत का नाही, दोन पोरं लावल्यात.
हां.
मग म्हणला भाऊ हे चांगलं आहे ना.
मग आज काय कालवण केलता? जेवायला काय केलता आज?
आज डाळ घातली होती मसुराची.
आणि हां बरं आहे. आणि मग काल गेलता काय जाताना खेळल्याला?
नाही काल नाही गेलो, काल आज आखाड्यालाच जाईल म्हणला, टाइमच नाही भेटत ना गुरांच्या मागे मग गुरं.
आज जाईल आखाड्याला जाईल. हां बरोबर आहे. तर दोस्तांनो असं आहे का आता आखाड्याला ना आजही भीमा झाला म्हणजे कुस्तीने, तर ते कसं आहे, तो पण पैलवानच होता. आता तो आपला जोडदार आहे, म्हणजे आता तो लय कलाकार माणूस, तो पैलवानही होता. तर तू साधारण म्हणजे किती वयापासून तुला कुस्त्यांचा नाद लागला होता?
अरे बाबा आम्हाला लोंगटच नेसता येत नव्हता.
तुमच्या टायमाला लोंगट राहायची ना?
हा लोंगट राहायचं, पण आम्हाला नेसताच येत नव्हता, म्हणजे आम्हाला कळतच नव्हता, तो आपण खेळायचो आम्ही.
हां. मग या पेंटीनच कुस्त्या का?
मग तो खाक्या पेंटी राहायच्या.
आणि मला नाही तो काळ आठवतोय थोडा मला काळ बरं का तो.
हा हा हा
पण मग तुमच्या कुस्त्या काय म्हणजे पहिले नव्हत्या आणि ते आपल्या कुस्त्यांचा एवढा काय म्हणजे नादही नव्हता ना.
हा नादच नाही बुवा. हा हा हा
आणि मग समजा त्या टायमाला मग तुम्ही गायकच ना?
गायकच. हा
गायकच राहायचे तुम्ही. आणि मग कुस्त्या खेळायला मग गुरांकडून कशी सवड भेटायची तुम्हाला?
नाही तेव्हा ह्या टायमाला ना राणा मोकळी राहणार आणि एकच गायका पाच सहा गायकांची गुरावळायचा त्या काळात, म्हणजे जोडीदार का होईना असं.
हं. त्या हां
आणि आता दोन दोनच आहेत, पण त्या एकालाच ऐकती नाही, अशी तारा होऊन बसली.
त्या आपला बराच रान म्हणजे त्या धरणामध्ये गेला ना,
धरणामध्ये गेलो, आता काहीच राहिलं नाही ना बाकीचा चरा गुराली असा.
खाली मेन जागा होती पकी, आणि मग ती धरणामध्ये गेली.
तेवढी आखी धरणात गेली.
आणि मग समजा तू मग राहिला बाई गायका, मग किती वर्ष खेळा तू कुस्त्या?
हा हा मी जवळजवळ 25 वर्षी.
25 वर्ष कुस्त्या खेळा.
हा
आणि मग आता म्हणजे कुस्त्या आणायची तुम्ही का पडायची काय असा?
आता पहिल्या सुरुवातीला नाही पडायचो आम्ही, लहान लहान असताना काय कळत आहे, फक्त खेळायला जायचा बुवा, एवढी हाऊस.
हां.
मग मागून चांगला खेळता येऊ लागला. तर आमच्या टायमाला देणगती नव्हते भाऊ.
गलासावर लावायची, फेट्यावर लावायची.
हां. पैसे नाही.
पैसे काय आहे, 2 रुपये 5 रुपये याच्यावर तर पैसेच नाही भेटला आम्हाला. 10 रुपये लय झाला तर.
मी खेळायचो कुस्त्या बरं का. मी काय रेवड्या शेंगोळ्यांचा पैलवान, रेवडी शेंगोळी गोळी शेव आपली त्या भेटायच्या आम्हाला एवढल्या एवढ्या. आणि मग समजा तुम्ही त्या टायमाला मेहनत कशी केली बा, समजा तुम्ही सकाळ उठल्यापासून तर मग मेहनत कशी करायची तुम्ही बा समजा?
हे बाबा आपल्याकडे देवळाच्या खाली ते हाफिस आहे नाही का आता, तिकडे तालीम होती.
हां.
म्हणजे आपली बुवा बारीकच ते आम्ही खेळायला जायचो, देवळात झोपायचो.
हां. हं.
चेअर वाजलं का डायरेक्ट टाका गाठवायचा.
हं. टाकी म्हणजे काय?
आंघोळीला पाणी राहायचा त्याच्यात आंघोळी बिंगोळी करायच्या, पक्की कौलाच्या घसणी तवा कौल ठेचायचा, अंगाला लावायचा आणि खास तयारी आमच्या सकाळ.
हा, त्या पाणी राहायचं तिथं. हां, कवराच्या. हां. सकाळ सुटून जाणार ना?
पण तवा एवढा खाया नाही, आता जेव्हा खाया नाही. उडदाची डाळ खाय, शेळ्या राहायचा मग त्यांचा दूध पियाचा.
हां. हां हां.
आणि उडदाच्या डाळीत आणि शेळीच्या दुधात 8 दिवसात ताकद येणार.
म्हणजे मग तुम्ही संध्याकाळची कुस्त्या खेळणार आणि मग सकाळ आपला मग तेव्हा सकाळ संध्याकाळ चालूच असेल तुमचं.
हा. चालूच राहा. हा,
मग सकाळ पहाटेच उठून आंघोळीला जायचा, तिकडून आली मग काही उडदाची डाळ भिजत घालायची, काय हरभऱ्याची डाळ काही.
जायचा आंघोळ जायचा. हा, त्या हरभऱ्याची नाही, उडदाचीच काही बुवा असा खाली राहायचा थोडा थोडा.
हं. हं, हं, हं.
आता भरपूर खाया, तेव्हा काही नव्हता भाऊ. दूध मात्र भरपूर राहायची.
दुधा आता तुम्ही गायकस.
हा, दुधा भरपूर राहायची.
आणि मग समजा मग आता तुम्ही देण घेणं नव्हतं काय नव्हतं समजा, आपल्या गावात किती पैलवान होता तेव्हा?
50 एक असतील बुवा.
लय लोकांना आता आहे ना.
नाही ना.
मग आता तू समजा गाडीवर जाणार इकडं खिरल्याला, मग तेव्हा तुम्ही कुस्त्या खेळायला जायचं तेव्हा गाड्या
किरल्याला. हा, तेव्हा कायच्या गाड्यात भाऊ पायीच म्हण.
पायी सुटायची. आणि मग किती किती दिवस जायची कुस्तीला गेलो?
इकडं मुळे मध्ये जर गेलो ना, एक महिना कमरेट निघून जायचा घराच्या बाहेर.
मग माणसाला घरी काही नाही म्हणायची?
काय म्हणणार आहेत त्या, काहीच म्हणायची नाही ना.
आहे का पोराला नाद आहे, खेळतात कुस्त्या.
नाद नाद आहे. हा,
तर तुमच्या काळात म्हणजे तयारी चांगलीच होती आणि तुम्ही कुस्त्या खेळायला जायची, इतर लोकही तुमच्या मागं भरपूर येत असेल पाहायला कुस्त्या खेळायला.
मग पाहणारा लय म्हातारा घरी राहायचं,
हम्म, हम्म. आणि सगळ्याचं म्हणजे खायचं आहे तुमच्या मग वाट्या खारका ह्या नाही भेटायचं तुम्हाला
भेटायचं पण कमी बुवा, पैसाच नाही ना,
तेव्हा पैसा माणसांका. आणि आता कुस्त्या कोण पैसा आणणार तुम्ही तर ते पैसेही भेटायचे नाही म्हणा.
पैसेच नाही तर काय आणायचंच काय.
पण तेव्हा अशा काही म्हणजे रिसिव कुस्त्या ना
काटा पकड एकदम विरुद्ध विरुद्ध राहणार. अशा अशा जेव्हा पकडीन वाणी नाही.
तर मग दोस्तांनो आता भीमा आता म्हणजे तो पहिलवानच होता. हा, मग त्याला आता नादला म्हणजे आता तसं त्याचं अजूनही वय गेलं नाही म्हणायला, पण मग शेवटी नाही का परपंच यायला भरोसा झाली नाही का, सगळाच राहत आहे.
नाही
आता तुला त्याला कुस्त्यांचा नाद आहे आणि जर समजा अजूनही कुस्ती एखादी तुझी लावली तर
खेळणार मी, खेळा काय अडचण नाही,
नाही, अजून तर आहे खेळाय, पण मग आता दम लागेल, प्रॅक्टिस प्रॅक्टिस नाही.
दम लागल, अंग दुखल बुवा असा.
तर असं आहे मित्रांनो, हे जुनं पैलवान राहायचं आमच्या गावात 50-100 असं पैलवान राहायचं, बारीक पोरा मोठाली अशी राहायचीच ना. मग तुम्हाला कोणा शिकवलं कुस्त्या खेळायला नाही?
तालीमच म्हणलं शिकवायची गरजच नाही ना, डोळ्यासामने दिसायचा.
हा, कसं आहे खेळायचं बा.
हा.
बरोबर. आणि कुस्त्या पाया जाऊन ते डाव शिकणार.
मग.
असं आहे. तर आता म्हणजे आता गावागावामधून कुठंतरी एक एक दोन दोन पैलवान आहेत आणि आता पहिल्यासारखं पैलवानी रेल नाही की नाही?
नाही, आता नाही.
आणि तसा भीमादाचा पोर आहे, त्यांना तालमीत लावला आहे, शिकवतो बिचारा. आणि चालू आहे. आता भरपूरच देणग्या वाढल्या ती, लाखा लाखाला कुस्त्या होत्या ती.
आता नाही देणगी.
आणि जर तेव्हापासून जर तो असता एखाद वेळेस हा तर काय टायमाला जर अजूनपर्यंत सुद्धा
अरे अरे, अरे, लय वर गेली असती जोड, पण ऐकत नाही ना तवा, गरीब परिस्थिती असल्यामुळं.
परिस्थिती गरीब आणि घरी काम आहे आमच्या.
काम भरपूर, जनावरा 10-12.
मग मोलमजुरी भरपूर केली आणि आता दिवस सुखात येते आता नाही का, काय अडचण नाही, फक्त गुरावासरा वळायची आपली, त्याच्यात इन्कम.
मग सगळी कामं केली. आता नाही चांगलं. हा
तर दोस्तांनो अशा प्रकारे भीमा आज पैलवान होता आणि आलाय मला भेटायला आज, थोडेसे आमच्या गप्पा रंगल्यात. तर तुला आखाड्याला जायचे म्हणून
हा हा तू नाही येत?
बरं पाहू जमलं तर, जर आलो तर येऊ, मग नाही आलो तर तसं नाही काही.
हा हा.
पण मग गाडी असं तुला तुम्ही दोघं जण राहणार ना गाडीवर,
काय नाही, गाडी मोठी आहे.
तर पाहू मग. आता भीमा आलाय चालाय आखाड्याला, त्याचाही वेळ घेत नाही जास्त मित्रांनो. तर थोडक्यात आमच्या गप्पा रंगल्या. कसा वाटला मित्रांनो आजचा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आपण जर चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.